गेली सहा वर्ष आम्ही, आता हे सातवं वर्ष आहे. आधी निर्माल्य कलेक्शन म्हणजे निर्माल्य संकलन करून त्याचं विघटन आणि त्यापासून खत निर्मिती करायचो. आणि गेल्या हे दुसऱ्या वर्षापासून मागच्या वर्षी आम्ही पी ओ पीचा नवीन उपक्रम चालू केलेला आहे. याच्यामध्ये ज्या पी ओ पीच्या मूर्त्या असतात नदी किंवा तलावात गेल्यानंतर त्याचं विघटन होत नाही. विघटन न होता नदी नाले हे प्रदूषित करतात. तर त्याच्यावर आम्ही हा उपाय शोधून काढलेला आहे की अमोनियम बाय कार्बोनेटच्या द्रावणामध्ये या मूर्त्या अठ्ठेचाळीस ते साठ तासामध्ये विरघळतात आणि त्यापासून लिक्विड जे मिळतं ते अमोनियम सल्फेट नावाचं खत आणि खाली कॅल्शियम जो तळाशी शिल्लक राहतो तो, हे दोघं उत्कृष्ट प्रकार प्रकारचे खत आहेत. याचा टेरेस गार्डनिंग किंवा गार्डनिंगसाठी चांगल्या प्रकारे उपयोग करता येतो आणि आपल्या धार्मिक भावनांचा सुद्धा आधार होतो. मागच्या वर्षी पण संमिश्र होता, यावर्षी बऱ्यापैकी प्रतिसाद आलेला आहे नागरिकांचा. आणि या ठिकाणी आम्ही इथे डेमो दाखव दिलेलाच आहे की पाच दिवसांच्या मूर्तीचे जे विघटन झालं तर ते पूर्णपणे त्याच्या फक्त नारळाच्या काथ्या शिल्लक राहिलेल्या. आम्ही आमच्या club Rotary Club of Ambernath North व आमचे अध्यक्ष आम्ही दो आणि आमचे सचिव आम्ही प्रयत्न करतो की हा जो प्रकल्प आम्ही सुरू केलेला आहे की तो अंबरनाथ पुरता न ठेवता तो पूर्ण महाराष्ट्रभर त्याचा त्याची व्याप्ती वाढवावी म्हणून आम्ही यावर्षी रायगड जिल्ह्यामध्ये पेण या ठिकाणी हा उपक्रम राबवलेला आहे आणि तिथे पण बऱ्यापैकी आम्हाला प्रतिसाद मिळाला आहे. अंबरनाथमध्ये वर्षा कॉम्प्लेक्स आहे, नंतर डॉक्टर वारकेंच्या इथे कांसई विभागात ग्रीन सिटी आणि मोरिवली शाळा अशा ठिकाणी या चार ठिकाणी असा उपक्रम आहे आता राबवलेला आहे आम्ही. आणि पुन्हा घरोघरी जे आम्ही लोकांना आवाहन केलं आहे तर त्या ठिकाणी त्यांनी आमच्याकडनं सा साहित्य नेऊन घरी पण विसर्जन त्यांनी त्यांनी केलेलं आहे. नागरिकांना हे सहज उपलब्ध होतं, पण समजा नसेल होत तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, सहज उपलब्ध करून दिलं जाईल.